नमस्कार मंडळी, मी आपली मावशी आपल्या भेटीला येत आहे आणि चॅनल चालू करत आहे. हे बघा, मी फक्त ओळख करण्यासाठी चॅनलची आणि माझी याच्यासाठीच तुमच्यासमोर आलेली आहे. आता उद्यापासून मी रेग्युलर व्लॉग टाकणार आहे. आता एखादी दिवशी चुकू शकतो, पण रेग्युलर टाकणार आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे sugranicha khopa. आणि सुगरण जशी तिच्या पिलांसाठी संसार खोपा बांधण्यासाठी धडपड करते, संसारासाठी धडपड करते, तसेच मी माझं काही झालेलं आहे. मी पण तशीच धडपड केली आहे. मी म्हणजे आम्ही दोघांनी, माझे पती आणि मी. आम्ही मुलांचे शिक्षणं केले, लग्न केलं. आता माझ्या जवळजवळ जबाबदाऱ्या संपत आल्या आहेत. पण माणसाच्या जबाबदाऱ्या कधी संपता का? आणि मला आवड आहे, मग आपल्या आवड तरी आपण कधी जोपासावी असं मला वाटलं. माझ्या घरचे जवळजवळ तेरा वर्षापासून ब्रेन हॅमरेज झाला होता त्यांना, म्हणून आजारी आहेत. मग त्यांची पण मी देखभाल केली, आता व्यवस्थित आहेत ते. मग मला असं वाटलं आपण सुद्धा आपल्यासाठी काहीतरी करावं, जगावं असं वाटलं मला. तर मग मी निर्णय घेतला की आपण एखादी चॅनल चालू करावं. कारण की मला ना, मी लग्नाच्या आधी पण मला अशा गोष्टींची आवड होती. कशात पण भाग घ्यायचा, हिरारीने भाग घ्यायचा, कुठल्याही कार्यक्रमामध्ये, गाण्यात, उखाण्यात, लग्नाचे गाणे, सांस्कृतिक कार्यक्रम असे. आणि मी घ्यायची पण आवडीने आणि करायची पण. हे बघा, मग आता मला पण वाटतं आता आपल्या जवळजवळ जबाबदाऱ्या संपत आल्या आहे. आता आपल्या जबाबदाऱ्या संपत नाही, पण आपलं आपणही आपल्यासाठी वेळ काढणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठीच मी चॅनल चालू करत आहे. आणि जवळजवळ आता माय वयाची माझी छप्पन्नावी पंचावन्न छप्पन्न वर्षाची आहे मी. तर मग दुसरं काही नाही, माझ्या चॅनलवर थोड्याफार रेसिपी, आध्यात्मिक, माझ्या आयुष्यातल्या काहीतरी गोड कडू आठवणी असं टाकणार आहे मी, जास्त काही नाही. तर मग सुरुवात तर एवढ्यानेच होणार आहे ना. आणि मला वाटतं की मी चुकेल मी चुकेल असं वाटत होतं मला, म्हणून मी एवढ्या दिवसापासून नव्हती टाकत चॅनल. पण आता मला असं वाटतं, व्लॉग टाकत नव्हती, सॉरी. तर मग मला असं वाटतं, माझा नातू आहे तेव्हा म्हणतो मला की आजी कर, तुला टाकायचं ना टाक, तू कर चॅनल चालू, मी तुला पाठिंबा देईल, असं म्हणत होता तो. मग मी केली शेवटी हिंमत आणि आता करणार आहे. त्याला काही एवढी हिंमत लागत नाही आहे, पण ते माझ्या दृष्टिकोनाने मला असं वाटतं. तर मग उद्यापासून पाहाल ना तुम्ही आवडीने आणि मला द्या प्रतिसाद.